नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तहसीलदार कार्यालय आवारातील कार्यालय जलमय, सर्वसामान्य जनतेचे हाल, कर्मचाऱ्यांना टेबलवर बसून करावे लागते काम. कोरेगाव तहसीलदार कार्यालय आवारातील विविध कार्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचले असून कामकाज करताना अडचणी निर्माण होत आहे. तहसीलदार कार्यालयाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या पोलीस वसाहतीतील विहीर काही वर्षापूर्वी मुजवण्यात आल्याने पावसाळ्यात दरवर्षी तहसील कार्यालय परिसर जलमय होत आहे. प्रशासनाने याबाबत तात्काळ उपाययोजना करावी व सर्वसामान्यांना पाण्यातून वाट काढत कामकाज करू लागू नये यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. कोरेगाव रहिमतपूर रस्त्यावर ब्रिटिशकालीन तहसीलदार कार्यालय आवार आहे. या आवारात तहसीलदार कार्यालय, दुय्यम निबंधक, नगर भूमापन अधिकारी, पोलीस ठाणे, उप उपकोषागार अधिकारी, एकात्मिक नागरी सुविधा केंद्र आदी कार्यालये आहेत. तहसीलदार कार्यालयाच्या पाठीमागील बाजूस पोलीस वसाहत असून तेथील मैदानात असलेली विहीर काही कर्मचाऱ्यांनी दोन हजार चौदा साली मुजवली होती. त्यामुळे येणारे पाण्याचे स्रोत आणि सुभाषनगर परिसरातून येणारे नाल्याचे पाणी थेट तहसीलदार कार्यालयात आवारात घुसत आहे. गुरुवारी सकाळी नगर भूमापन अधिकारी, उपकोषागार अधिकारी कार्यालयासह एकात्मिक नागरिक सुविधा केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचले होते. त्यामुळे कामकाज करण्यात अडचण निर्माण होऊ लागली. त्यामुळे सर्वसामान्यांची कामे रखडली आहेत. नगर भूमापन कार्यालयात कर्मचाऱ्यांना टेबलवर बसून काम करण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. दरवर्षी पावसाळ्यात तहसीलदार कार्यालय आवारातील कार्यालये पाण्यात जातात, मात्र प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी आपले कार्यालय कसे सुशोभित राहील आणि वातानुकूलित राहील याकडे लक्ष देतात. त्यांना सर्वसामान्य जनतेशी निगडीत असलेल्या कार्यालयांकडे लक्ष देण्यास वेळ मिळत नाही, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते तसेच होकर्स संघटनेचे शहराध्यक्ष प्रशांत उर्फ नामदेव गुरव, भारतीय रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी शौकत कुरेशी, अस्लम कागदी व संभाजी ब्रिगेडचे पैलवान वैभव जगदाळे यांनी केला आहे. तत्काळ उपाययोजना न केल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा या कार्यकर्त्यांनी दिला आहे.
आजच अं, सुरुवात केली आहे, मागच्या वेळेला नाही केली काय?
चालता येणार राव माणसानं.
काय ते अण्णासाहेबांच्याकडे आम्ही पाठवलेलं आहे.
नमस्ते, मी प्रशांत मधुकर गुरव, समाजसेवक आहे. इथं तहसील कार्यालयात आलो असता तिथं पहा, सगळं सर्वत्र पाणी झालेलं आहे. हा पहिलाच पाऊस पडलेला आहे आणि या पावसाची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे की इथं लोकांना गुडघाभर पाण्यातून यावं लागतंय तहसील कार्यालयात. सर्व महिला वर्ग असेल, लहान अं, बाळांना घेऊन यावं लागतं इथं. अनेक शे शिक्षण दाखले वगैरे काढायला, सगळे शैक्षणिक आ, कामासाठी लोक इथे येत असतात. हे बघा, सर्वत्र पाणी, कोषागार कार्यालय पाण्यात गेलेलं आहे, पूर्ण सेतू कार्यालय पाण्यात गेलेलं आहे. आणि तहसील कार्यालय येत असताना गुडघावर पाण्यातूनच यावं लागतंय. पोलीस स्टेशनला येताना पाण्यातूनच यावं लागतंय. आणि हे सर्व पाणी गटरचं वगैरे सगळं आत येते, सगळं तुडुंब पाण्यानं भरलेलं आहे. इथं लोकांची गैरसोय होत आहे होत आहे. तहसील कार्यालयात आल्यानंतर इथं बाथरूमची अवस्था इतकी दुरावस्था आहे की तिथं कोण महिला वर्गाला महिला वर्गाला टॉयलेटला जाण्याची कोणतीही सोय नीट राहिलेली नाही किंवा पुरुष वर्गालाही कुठल्याही प्रकारची इथं सोय नाही बाथरूमची. आणि ही बघा, अशा अवस्था दरवेळेला पावसाची अशीच होती. नगरपंचायतीचं पूर्ण दुर्लक्ष आहे, तर सर्वच प्रशासनाचं इकडे दुर्लक्ष आहे. ह्याची लवकरात लवकर सोय व्हावी, अन्यथा आम्ही सर्व समाजसेवक मिळून एक आंदोलन करण्याच्या भूमिकेत आहोत.
आहेत सगळे कामं चालू आहेत, परंतु हे पाहता येत आहे ते तालुक्यातून सर्व लोक येत असतात आणि इथं परिस्थिती भाग क- कशी आहे, इथं सर्व तालुक्यातून लोक इथे इथे येत असतात कायम. दस्ता दस्ता ऑफिस इथं आहे, पोलीस स्टेशन इथं आहे, तहसील कार्यालय इथं आहे, कोषागार कार्यालय इथं आहे, भूमी अभिलेख कार्यालय इथं आहे, सेतू कार्यालय इथं आहे आणि सर्व कार्यालय इथं असताना देखील अशी अवस्था, दयनीय अवस्था आहे. सर्व लोकांची फार अवस्था बिकट झालेली आहे असं ह्याच्यात.
मुख्याधिकाऱ्यांच्या बद्दल काय सांगाल?
त्यांनी लवकरात लवकर याची सोय करावी एवढीच आमच्या अपेक्षा आहे. नाहीतर सर्व लो- आम्ही समाजसेवक व कार्यकर्ते घेऊन आमच्या इथं आंदोलनाच्या आम- आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत.
इथं उभं राहू नंतर इथं उभं
शंकरचा त्याचा गाडा पण अन्नाचा गटरातच गेला नाही.
ए अण्णाला घ्या. अण्णा इकडे. मी पाणी जाताना करताय का माझा फोन? चला ना.
नगरपालिकेचा विकास असा दिसून येत आहे. सर्व माणसाचे हाल होत आहे तिथं. तरी लवकरात लवकर नगरपालिकेने त्याच्यावर मार्ग काढावा.
रोहित.